नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. आईच्या डोळ्यासमोरून अपहरण, मुंब्र्यातून तीन महिन्याचे बाळ पळवले. फिल्म स्टाईलने सहा दिवसांनी सुखरूप सुटका. बुरखाधारी महिलेने रिक्षेतून बाळ पळवले. ठाणे पोलिसांनी सोळाशे सीसीटीव्ही तपासून सहा दिवसात अकोल्यातून बाळाची सुखरूप सुटका केली.
बाळाचे अपहरणामागचे धक्कादायक कारण आणि त्याचा तपासाचा अंगावर काटा आणणारा थरार ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सांगितला. मुंब्रा येथे राहणारी तेवीस वर्षाची फर्जाना मंसुरी ही आपल्या दोन मुलींसह बाजारात गेली होती. एक मुलगी तीन वर्षाची तर दुसरी मुलगी तीन महिन्यांची होती. खरेदी केल्यानंतर ती घरी येत होती. त्याचवेळी तिच्या मोठ्या मुलीने मला उचलून घे असा हट्ट धरला. त्याचवेळी तिच्यासोबत एक बुरखाधारी महिला होती. रस्ता ओलांडण्यासाठी मदत करते असे सांगत तिने फर्जानाकडील लहान बाळाला आपल्या ताब्यात घेतले. फर्जानाने रस्ता ओलांडला पण त्या महिलेने ओलांडला नाही. तिने तिथून रिक्षा पकडत पळ काढला. त्या घटनेने त्या बाळाची आई हादरली. तिने थेट पोलीस स्टेशन गाठले. पोलिसांकडे काहीच लीड नव्हते. ती ज्या रिक्षातून पळून गेली त्याचा नंबरही माहित नव्हता. फक्त रिक्षा मागे आई लिहिले होते. त्यावरून त्या रिक्षाचा शोध घेण्यात आला. रिक्षा चालकाने त्या महिलेला आपण मुंब्रा रेल्वे स्थानकात सोडल्याचे सांगितले. त्यानंतर ती बुरखाधारी महिला बदलापूरच्या दिशेने गेल्याचे दिसले. त्यावर मुंब्रा ते बदलापूर पर्यंतचे सीसीटीव्ही चेक करण्यात आले. बदलापूरला जी महिला उतरली तिची चौकशी करण्यात आली, पण अपहरण करणारी ती महिला नव्हती. त्यामुळे पोलिसांचे टेन्शन आणखी वाढले. त्यांनी नव्याने तपास सुरू केला. सीसीटीव्ही पुन्हा एकदा चेक केले. त्यात त्यांना एक महिला दिसली. तिच्याकडे लहान बाळ होते. तिच्यासोबत एक पुरुषही होता. काही वेळाने एक महिला तिला येऊन भेटून गेली. मग अपहरण करणारी महिला आणि पुरुष सीएसटी कडे गेले. ठाण्यानंतर ते गायब झाले. त्यांचा काही पत्ता लागला नाही. मग मग पोलिसांनी जी महिला त्यांना रेल्वे स्टेशनवर भेटून गेली तिचा शोध घेण्यास सुरुवात केली. सोळाशे सीसीटीव्ही पडताळून पाहण्यात आले. ती ज्या भागात राहत होती त्या ठिकाणी सीसीटीव्ही नव्हते. तिथे खबऱ्यांच्या मदतीने पोलीस पोहोचले. त्यांनी त्या महिलेची चौकशी केली. मग सर्व सत्य एका क्षणात समोर आले.
यांना घेऊन परत येत असताना मोठी मुलगी रडायला लागली. त्यामुळं छोट्या दोन्ही मुलींना घेऊन रस्ता कसा क्रॉस करायचा, तर एक बुरखाधारी महिला तिथं आली आणि त्यांना म्हणाली की चलो मुझे भी रोड क्रॉस करना है, एक लड़के को मेरे पास दे दो. असं म्हणून तिने त्या मुलाला छो छो छोटी मुलगी जी होती तीन महिन्याची त्या मुलीला घेतलं. दोघेजणी डिव्हायडर डिव्हायडरपर्यंत बरोबर चालत आल्या आणि त्यानंतर ही जी अनोळखी महिला होती ती महिला जोरात रस्ता क्रॉस करून पलीकडे निघून गेली आणि रिक्षामध्ये बसून निघून गेली.
यांनी शोधाशोध केली, परंतु काही फायदा झाला नाही आणि त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. जेव्हा तपास सुरू केला त्यावेळी तपासामध्ये असं लक्षामध्ये आलं की रिक्षाचा नंबर नव्हता, परंतु त्या रिक्षाच्या मागच्या बाजूला आई असं लिहिलेलं होतं. त्याच्यावरून मग पहिल्यांदा ही रिक्षा ट्रेस करण्यात आली. त्या रिक्षा ड्रायव्हरकडे चौकशी करण्यात आली आणि रिक्षा ड्रायव्हरने सांगितलं की एका महिलेला मी मुंब्रा रेल्वे स्टेशनला सोडलेलं आहे. त्याप्रमाणे मग पोलिसांनी मुंब्रा पोलिसांच्या चार टीम टोटल तयार केल्या गेल्या, क्राईम ब्रँचच्या दोन टीम तयार केल्या गेल्या. या टीम्सनी मुंब्रा रेल्वे रेल्वे स्टेशनवरचं C C T V footage पहिल्यांदा चेक करणं सुरू केलं. त्यातून असं असं लक्षामध्ये आलं की एक बुरखाधारी महिला काहीतरी घेऊन बदलापूरच्या दिशेला जातीये. त्यामुळं मग मुंब्र्यापासून बदलापूरपर्यंतचे सगळे रेल्वे स्टेशन्स चेक करण्यात आली. एक महिला बदलापूरला उतरली असं दिसलं. त्यानंतर जाऊन आपण खात्री केली आणि खात्री केल्यानंतर असं लक्षामध्ये आलं की ती महिला ही नाही आहे, केवळ बुरखा असल्यामुळं ते असा हे झाला होता. पण त्यानंतर पुन्हा तपास मूळ जागी येऊन थांबला. मग मुंब्रा रेल्वे स्टेशनमधल्या सगळ्या सी सी टी व्हींचं पुन्हा एकदा बारकाईने निरीक्षण केलं. त्यावेळी असं लक्षामध्ये आलं की प्लॅटफॉर्म नंबर दोनवर एक महिला हातामध्ये मुळं एक बाळाला घेऊन येते. त्या बाळाचा सॉक्स फक्त पायाचा बाहेरच्या बाजूला दिसतोय. एका माणसाला भेटतीये, त्यांना अजून एक महिला येऊन भेटतीये आणि त्यानंतर एक महिला परत निघून जाते स्टेशनच्या बाहेर आणि त्यानंतर एक ही महिला आणि तिच्याबरोबरचा माणूस हे इकडं सी एस टी लोकलमध्ये बसतात आणि मुंबईच्या दिशेला निघतात. त्यानंतर मग मुंबईकडची आपण सगळी रेल्वे स्टेशन चेक केली तर ठाणे रेल्वे स्टेशनला ती महिला उतरल्याचं नंतर निष्पन्न झालं, ती महिला आणि पुरुष. आणि त्यानंतर पुढचा बाकी काही ट्रेस लागायला तयार नव्हता. परत तपास जी महिला मुंब्र्यामध्ये निघून गेली होती त्या महिलेच्या दिशेने सुरू झाला. पूर्ण C C T V footages पुन्हा चेक केली आणि चेक केल्यानंतर असं लक्षामध्ये आलं की शादी महल हॉल रोडला इन्शानगरला ती महिला उतरलेली आहे, परंतु त्या भागामध्ये अनेक बिल्डिंग्ज आहेत आणि त्या सगळ्याच भागामध्ये काही C C T V coverage नाही आहे. परंतु गोपनीय बातमीदार आणि त्यानंतर बाकी सगळ्या सोर्सेसचा वापर करून या महिलेला निष्पन्न करण्यात आलं. या महिलेचं नाव निघालं नसरीना शेख म्हणून. मग या नसरीना शेखकडे चौकशी केली त्यावेळी तिने असं सांगितलं की तिची बहीण आणि तिचा मेहुणा हे दोघं मुंब्र्याला आले होते तिला न सांगता, आणि तिला त्यांनी रेल्वे प्लॅटफॉर्मला बोलवून घेतलं होतं हे सांगण्यासाठी की मैं मैं तुम्हें एक सरप्राईज दिखाने वाली हूँ, तो तुम रेल्वे स्टेशन पे आ जाना. आणि त्यानंतर मग जेव्हा ती तिकडे गेली त्यावेळी तिला सरप्राईज म्हणजे काय तर हे तीन महिन्याचं बाळ दाखवलं आणि बाळ दाखवल्यानंतर घाईघाईने ही लोकं निघून गेली. मग त्यानंतर ही बहीण आणि मेहुणा हे कुठे आहेत विचारल्यानंतर मग त्यानंतर असं लक्षामध्ये आलं की हे मूळचे याचे आहेत खेटरी, जिल्हा अकोला. मग त्यानंतर आपण अकोल्याला टीम पाठवली खेटरी गावामध्ये आणि त्यानंतर हे लहान बाळ आणि त्याचबरोबर हे दोघंही नवरा बायको आरोपी यांना आपण ताब्यामध्ये घेतलेलं आहे. केवळ सहा दिवसामध्ये तीन महिन्याचं लहान बाळ हे आपण सुखरूपपणे परत आणू शकलेलो आहे. मुंब्रा पोलिसांनी ही अतिशय उत्तम कामगिरी केलेली आहे. त्यामुळे मुंब्रा पोलिसांचं या निमित्तानं मी अभिनंदन करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.